नमस्कार शेतकरी बंधूंनो, kaybeebioorganics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण पाहणार आहोत डाळिंब पिकामध्ये येणाऱ्या तेल्या रोगाचे नियोजन कसे करावे. चला तर मग प्रथम आपण पाहूयात या डाळिंब पिकावर येणाऱ्या तेल्या रोगाची लक्षणे काय आहेत. डाळिंब पिकावर येणारा हा जो तेल्या रोग आहे तर तो सुरुवातीला पानांवर, त्यानंतर फांद्यांवरती आणि अनुक्रमे फळांवरती देखील दिसून येतो. पानांवरती लहान आकाराचे लंबगोलाकार डाग दिसतात. अनुकूल वातावरणामध्ये हेच डाग एकत्रित येऊन मोठे ठिपके तयार होतात. हे ठिपके काळपट रंगाचे दिसतात. त्याचप्रमाणे या ठिपक्यांच्या कडेला पिवळसर वलय तयार झालेले दिसते. अनुकूल वातावरणामध्ये हेच पानांवर आलेले ठिपके पुढे जाऊन कळी, त्याचप्रमाणे कोवळ्या फांद्या आणि फळांवरती देखील दिसून येतात. फळ अवस्थेमध्ये आलेले जो तेल्या रोगाचे ठिपके आहेत तर ते फळांवरती गोलाकार आकाराचे आणि दबलेले दिसतात. हे जे ठिपके आहेत तर ते हळूहळू वाढून त्यानंतर ते एकमेकांमध्ये मिसळून जातात. अशा प्रादुर्भाव झालेल्या फळांवरती तडे गेलेले देखील दिसून येतात. यामुळे त्या फळांची पूर्णपणे गुणवत्ता खराब झालेली दिसून येते. त्यामुळे अशा प्रादुर्भाव झालेल्या फळांना मार्केटमध्ये बिलकुलही किंमत मिळत नाही. त्यामुळे उत्पादनामध्ये तर घट होतेच, सोबतच शेतकऱ्याला मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागते. चला तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहूयात याच डाळिंब पिकावर येणाऱ्या तेल्या रोगाचे नियोजन कसे करावे. आपण डाळिंब पिकाची लागवड ज्या जमिनीमध्ये करण्याचे ठरवणार असाल तर त्या जमिनीची खोल नांगरणी होणं गरजेचं आहे. सोबतच पिकाची लागवड करण्यापूर्वी आधीच्या पिकाचा उरलेला जो काडी कचरा आहे तर त्याची पूर्णपणे विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. डाळिंब पिकाचे नियोजन करताना रोपांची लागवड करत असताना दोन रोपांमधील जे अंतर आहे तर ते शिफारसीनुसारच आपण निवडावे. जर आपण जास्त जवळ डाळिंबाच्या रोपांची लागवड करत असेल तर त्या बागेमध्ये दमट वातावरण मोठ्या प्रमाणात राहते आणि त्यामुळे तेल्या रोगाचा प्रसार देखील तेवढ्या झपाट्याने झालेला पाहायला मिळतो. रोपवाटिकेमधून देखील आपण जेव्हा रोपांची निवड करतो तर तेव्हा ती रोगग्रस्त नाहीत याची देखील खात्री करून घ्यावी. सोबतच डाळिंब बागेचे नियोजन करत असताना आपण ठिबकचे नियोजन करावे. पिकामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी साचणार नाही याची देखील काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे खोडांवरती आपण बोर्डो पेस्टचे देखील नियोजन करणं गरजेचं आहे. डाळिंब बागेचे नियोजन करत असताना आपण जी वेगवेगळी हत्यारे वापरत असतो तर ती पूर्णपणे निर्जंतुकीकरण केलेली असावी. तसेच याच रोगासाठी आपण वेळीच फवारणीचे देखील नियोजन करणं गरजेचं आहे.
तसेच या रोगासाठी आपण फवारणीचे देखील नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण केबी बायोचे बॅक्टोरेज 2.5 मिली आणि बॅलन्स्टिक 0.4 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करू शकतो,
जेणेकरून या फवारणीमुळे आपल्या डाळिंब पिकामध्ये येणारा जो तेला रोग आहे यापासून आपल्या पिकाला आपण सुरक्षित ठेवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. kaybeebio ऑर्गॅनिक्सची सर्व उत्पादने घरबसल्या खरेदीसाठी आपण खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता किंवा फ्लिपकार्ट आणि अमेझॉन वरून देखील आपण ऑर्डर करू शकता. धन्यवाद.